चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी आहे कोकणामध्ये आणि कोकणामध्ये मस्तपैकी फिरतोय, कोकणातला मान्सून अनुभवतोय. तरी एक गाणं तुमच्यासमोर सादर करावं असं वाटतंय. <clears throat> मित्र सखे सोबती आपल्यासोबत हवेत असं वाटतं. हा एन्जॉय करत असताना तर एक मित्रांसाठी गाणं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. तर असा मित्र केला पाहिजे मित्रांनो. धन्यवाद. Thank you, thank you so.